नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka 24x7 वरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त टेक अपडेट आहे, जी फॅशन आणि गेमिंगच्या जगात खळबळ माजवेल. तुम्ही विचार करा, फॅशन इंडस्ट्रीमध्ये सस्टेनेबिलिटीचा मुद्दा किती महत्त्वाचा आहे, बरोबर? पण अनेकदा मोठ्या फॅशन शोजमध्ये खूप वेस्ट होतो. पण आता यावर एक भन्नाट सॉल्युशन आलंय. Evelyn Mora नावाच्या एका विजन ड्रिव्हन लेडीने VLGE नावाचे एक प्लॅटफॉर्म लॉन्च केलंय. हे काय करतं? तर हे ब्रँड्सना स्वतःचे व्हर्च्युअल वर्ल्ड्स तयार करू देतं, जिथे ते इंटरॅक्टिव्ह कंटेंट आणि गेम्स टाकू शकतात. आणि गंमत म्हणजे हे वर्ल्ड्स ते Roblox सारख्या पॉप्युलर प्लॅटफॉर्म्सवर एक्सपोर्ट पण करू शकतात. म्हणजे फ्युचर शॉपिंग कसं असेल याचा हा एक प्रिव्ह्यू आहे. ब्रँड्स आता फॅशन शोज किंवा ट्रेडिशनल कॅम्पेन्सऐवजी जेन झीशी कनेक्ट होण्यासाठी इंटरॅक्टिव्ह व्हर्च्युअल वर्ल्ड्स बनवू शकतात. VLGEने Lancôme, Charlotte Tilbury आणि Vogue Scandinavia मोठ्या नावांसोबत काम केलंय आणि या स्टार्टअपने तब्बल $5 million capital raise केलंय. महापलाय! यांनी जगातला पहिला 3D आणि गेमिफाईड फॅशन वीक देखील लॉन्च केला होता आणि आता थर्सडेला त्यांनी घोषणा केली आहे की 50 फॅशन ब्रँड्स World Fashion वीकमध्ये VLGE powered shoppable worlds launch करणार आहेत. World Fashion Week ही VLGEचीच एक इनिशिएटिव्ह आहे, जी क्रिएटर्सना Roblox सारख्या प्लॅटफॉर्मवर शॉपेबल गेम्स लॉन्च करायला मदत करेल. Evelyn Mora म्हणतात की Robloxवर ब्रँड्ससाठी वर्ल्ड बिल्डिंग करणं आधी खूप अवघड, टेक्निकल आणि महाग असायचं, पण VLGEमुळे हे सगळं इन्स्टंट, अफोर्डेबल आणि स्केलेबल झालंय. म्हणजे कोडिंग नॉलेजची गरज नाही, टेक बॅकग्राऊंडची गरज नाही आणि हा 10,000 ते 1 लाख डॉलरचा खर्च पण वाचतो. अमेझिंग ना? VLGEमध्ये फोर पेमेंट टियर्स आहेत, फ्रीमियमपासून एंटरप्राइजपर्यंत. मोराचा विश्वास आहे की GamifiedCommerce हेच फॅशनचं फ्युचर आहे आणि VLGE लवकरच एक ऑनलाईन स्टोअर पण लॉन्च करणार आहे, जिथे इमर्जिंग ब्रँड्सचे फिजिकल आयटम्स आणि 3D assets पण मिळतील, जे Robloxमध्ये एक्सपोर्ट करता येतील. एकंदरीत हे टेक्नॉलॉजी दाखवतंय की फॅशन इंडस्ट्री कसं गेमिंग आणि इमर्सिव्ह वर्ल्ड्सचा फायदा घेत आहे नेक्स्ट जनरेशनशी कनेक्ट होण्यासाठी. हा फक्त फॅशनबद्दलचा क्षण नाहीये, तर नेक्स्ट जनरेशन कॉमर्ससाठी इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे. रॉकेट! मी प्रियंका पाटील, TechTadka 24xसाठी. Stay tuned.